नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Riyas Recipe Marathi. आज आपण मुलांच्या आवडीच्या दोन टिफिन रेसिपीज बनवणार आहोत. या पद्धतीने जर का डबा दिला तर मुलं नक्कीच चाटून पुसून डबा खातील आणि त्यांना नक्की तो टिफिन आवडेल. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूयात.
मिक्सरच्या भांड्यामध्ये तीन चमचे तूप घालून घ्यायचं आहे. तूप हे थोडंसं घट्टसर असावं, फ्रीजमधलं ठेवलेलं असेल तरीसुद्धा चालेल. तीन चमचे तूप घातल्यानंतर याच्यामध्ये आपण फ्रेश दही घालणार आहोत. हा कप तीस एम एलचा आहे, तो पाऊण कप मी दही याच्यामध्ये ॲड केलेला आहे. त्यानंतर त्याच कपाने एक कप मोजून आपण गूळ घातलेला आहे. त्याच्याऐवजी तुम्ही साखरही घालू शकता. आपली जी पळी असते कालवणाची, त्या पळीने अर्धी पळी मी तेल घातलेलं आहे, म्हणजेच पोहे खायचा एक चमचा. त्यानंतर मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे. एक कप बारीक रवा याच्यामध्ये घातलेला आहे. त्याच कपाने पाऊण कप मी इथे गव्हाचं पीठ घातलेलं आहे. चिमूटभर मीठ घालायचं आहे, बेकिंग सोडा घालायचा आहे अर्धा चमचा. त्यानंतर चार ड्रॉप्स व्हॅनिला एसेन्स घालायचा आहे. इथे मी त्याच ज्या वाटीने रवा मोजून घेतलेला होता त्याच वाटीने अर्धी वाटी पाणी घालून मिक्सरला फिरवून घेतलेला आहे. पाण्याच्या ऐवजी तुम्ही दूधही ॲड करू शकता. बारीक रवा नसेल तर तुम्ही जाडसर रवा मिक्सरला फिरवून मग तो घालू शकता. याच्यामध्ये कन्सिस्टन्सी बघू शकता, या पद्धतीची आपल्याला कन्सिस्टन्सी हवी आहे. या रेसिपीमध्ये आपण अगदी बेसिक इन्ग्रेडियंट्स वापरलेले आहेत, जे की आपल्या सगळ्यांच्या घरामध्ये अवेलेबल असतात. गूळ, गव्हाचे पीठ, रवा हे तर आपल्या सगळ्यांकडेच असतं. इथे बघू शकता या पद्धतीचं मी केक टीन घेतलेलं आहे, त्याला तेल लावून पिठाने ग्रीस करून घेतलेलं आहे. इथे मी गव्हाचंच पीठ वापरलेलं आहे. याच्याऐवजी जर का तुम्ही कुकरचं भांडं असेल ते सुद्धा घेऊ शकता, केक टीन नसेल जर तर. इथे बघू शकता या केक टीनमध्ये हे सगळं आपण बॅटर ओतून घ्यायचं आहे. सगळं बॅटर ओतून झाल्यानंतर आपल्यातले जे बबल्स आहेत ते निघून जाण्यासाठी सिम्पली टॅप करायचं आहे. इथे बघू शकता या पद्धतीने. त्यानंतर मी इथे कढई फ्री होण्यासाठी ठेवलेली होती. कढईमध्ये हे जे आपलं केक टीनचं भांडं आहे ते ठेवून द्यायचं आहे आणि चाळीस ते पंचेचाळीस मिनटं बेक करून घ्यायचं आहे. चाळीस ते पंचेचाळीस मिनिटांनंतरून बघू शकता इथे मी चाकूनी बघितलेलं होतं केक आपला बेक झालेला आहे की नाही. ते केक बेक झाला होता. त्यानंतर पूर्ण थंड करून घेतलेला आहे. अगदी सहज निघला जातो, चाकूने वगैरे कडा सेल करून घ्यायची अजिबात आवश्यकता नाही. इथे बघू शकता त्यानंतर मी मधून चाकूने कट करून घेतलेला आहे की ते आपला स्पॉन्जी आणि अगदी परफेक्ट असा हा केक झालेला आहे. बघू शकता किती मस्त कलरसुद्धा आलेला आहे आणि टेक्स्चरसुद्धा अगदी परफेक्ट असा आपला केक बनून तयार होतो. मुलं हा केक नक्कीच आवडीने खातील. बाहेरचा वगैरे केक मुलांना देण्यापेक्षा या पद्धतीने तुम्ही नक्की बनवून देऊ शकता. आता आपला केक तर तयार झाला आहे, मग मुलांच्या टिफिनला कसा द्यायचा? या पद्धतीने छोटे छोटे पीस करून घ्यायचे आहेत आणि मुलांच्या टिफिनमध्ये तुम्ही देऊ शकता. गव्हाचं पीठ, रवा, दही याच्यामुळे हेल्दी तर आहेच. बघू शकता या पद्धतीने मी मुलांच्या टिफिनमध्ये छोटे छोटे पीस करून घातलेला आहे. याच्यासोबत दुसरं काहीही देण्याची आवश्यकता नाही. इथे बघू शकता या पद्धतीने मी माझ्याकडे स्ट्रॉबेरी सिरप होतं ते वरतून घातलेलं आहे. तुम्ही चॉकलेट सिरप घातलं तरीही चालेल. रोजचीच भाजी पोळी खाऊन मुलं कंटाळतात, मग असा एखादा दिवस टिफिन तरी मुलांना द्यायलाच हवा. अगदी मस्त दिसतोय कलर, अगदी परफेक्ट आलेला आहे आणि टेक्स्चरसुद्धा चवीला खूप छान लागतो.
अगदी पौष्टिक आहे. या पद्धतीने तुम्ही छोटे छोटे पीस करून सुद्धा देऊ शकता, म्हणजे एका बाईटमध्ये मुलं सहज खातील. इथे बघू शकता किती स्पॉन्जी झालेला आहे आपला केक, एकदम परफेक्ट. एकदा रेसिपी नक्की ट्राय करा आणि मुलांच्या टिफिनला देऊन बघा. चला तर मग आता आपण दुसरी रेसिपी बघूया. इथे मी एका बाउलमध्ये एक वाटी रवा घेतलेला आहे. रवा हा जाडसर घेतलेला आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये अर्धी वाटी दही घातलेलं आहे. दही हे फ्रेश आहे, अजिबात आंबट वगैरे नाही. जर का आंबट असेल तुम्ही कमी दही वापरू शकता. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि सुरुवातीला दह्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. नंतरून थोडंसं पाणी घालून हे बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. त्यानंतर दहा मिनटं रेस्ट करण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. बघू शकता या कन्सिस्टन्सीचा आपल्याला बॅटर तयार करायचा आहे. त्यानंतर तव्याला तेल लावून ग्रीस करून घेतलेलं होतं. बॅटर दहा मिनटं रेस्ट झालेलं होतं. एका चमच्याच्या साहाय्याने असे छोटे छोटे आपल्याला मिनी उत्तप्पा करून घ्यायचे आहेत. बघू शकता या पद्धतीने अगदी दोन ते तीन बाईटमध्ये मुलं खाऊन संपवतील आणि दिसायलाही मुलांना खूप अट्रॅक्ट दिसतील. या पद्धतीने छोटेसे गोल करून घ्यायचे आहेत. एक मिनी उत्तप्पा माझा तयार झालेला आहे. ते बघू शकता. फक्त एक पोहे खायचा चमचाच मिश्रण घ्यायचा आहे आपल्याला आणि तव्यावरती या पद्धतीने व्यवस्थित पसरवून घ्यायचा आहे छोटासा गोल करून. हे मिनी उत्तप्पाही अगदी पटकन बनवून तयार होतात आणि अगदी हेल्दीसुद्धा आहेत. आपण याच्यामध्ये सोडा वगैरे काही घातलं नाही तरीसुद्धा बघू शकता किती मस्त बबल्स आलेले आहेत. म्हणजे आपलं जे बॅटर आहे ते अगदी परफेक्ट झालेलं आहे. याच्यावरती तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या घालू शकता. मी याच्यावरती बारीक चिरलेला कांदा आणि बारीक चिरलेला टोमॅटो घालून घेणार आहे. व्यवस्थित दोन्ही उत्तप्प्यांवरती आपण कांदा आणि टोमॅटो पसरून घ्यायचा आहे. मुलं जर का तिखट खात नसेल तर नाही घातलं तरीही चालेल, किंवा जर का थोडंसं तिखट आवडत असेल तर वरून थोडंसं चिली फ्लेक्स घालू शकता. त्यानंतरून दोन्ही उत्तप्प्याच्या कडेने तेल सोडून घ्यायचं आहे आणि एक दोन मिनटं आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. मस्तपैकी पलटून घ्यायचं आहे, जास्त करपवायचं वगैरे नाही. अगदी परफेक्ट कलर आलेला आहे. अगदी दोन ते तीन मिनटात ही आपली रेसिपी बनवून तयार होते आणि चवीलाही खूप छान लागते. कोणतीही पूर्वतयारी न करता मुलांच्या टिफिनला एकदा नक्कीच देऊ शकता. तुम्ही याच्यासोबत खोबऱ्याची चटणी बनवू शकता किंवा असे जरी दिले तरी मुलं नक्कीच आवडीने खातील. दोन ते तीन मिनटं दोन्ही बाजूने आलटून पलटून फ्राय केल्यानंतर आपण हे काढून घेणार आहोत आणि थंड झाल्यानंतर मुलांच्या डब्यामध्ये भरणार आहोत. थंड झालं तरीसुद्धा याची टेस्ट छान लागते. चला तर मग मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची जी बेलघंटा आहे तीसुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. लाईक, कमेंट आणि शेअरसुद्धा करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.